स्वामी समर्थ सर्व मनोकामना पूर्ण करणारा ग्रंथ. जन्म जन्मांतरीचे पितृदोष, मातृदोष तसेच शाप, ताप, दुःख, दैन्य, तळतळाट, पूर्व संचित कर्म, सुकृत क्रियाबाण, प्रारब्ध, कुणाचा शाप आपल्या खात्यावर आला असेल तर पूर्वजांचे किंवा स्वतःकडून कळत न कळत झालेले पाप कर्म प्रायश्चित निवारण करण्यासाठी खूप प्रयत्न करूनही नोकरी मिळत नसेल तर किंवा M P S C, U P S C, NET SET, P H D, I P S यांसारख्या अतिउच्च दर्जाच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा परीक्षेत यश मिळण्यासाठी गुरुचरित्र ग्रंथ सेवा हा एकमेव उपाय आहे. गुरुचरित्र केव्हा वाचावे? अंतःकरण असता शुद्ध सदा सर्व काळ वाचावे गुरुचरित्र, असे श्री गुरुचरित्र ग्रंथात श्री भगवान दत्तात्रेय नृसिंह सरस्वती स्वामी यांनी स्वतः सांगितले आहे. विशिष्ट हेतूसाठी अथवा उद्दिष्ट सफल व्हावे व तोच प्रश्न किंवा समस्या सुटावी म्हणून सलग तीन किंवा सात किंवा एकवीस किंवा बावन्न किंवा एकशे आठ श्री गुरुचरित्र पारायण सेवा करण्याची शास्त्रोक्त पद्धत आहे. नारायण नागबळी हा विधी करून आल्यानंतर सलग चाळीस दिवस परान्न न घेण्याचा नियम आहे. त्या काळात तीन किंवा सात गुरुचरित्र पारायण करावेच करावे, पितृदोष जातो. चार वेद ग्रंथ या कलियुगाच्या अगोदर निर्माण झाले आहे. त्यांना देवांनी निर्माण केले नाही तर काळाच्या ओघात ते आपोआप निर्माण झाले आहेत. या कलियुगात या चार वेद ग्रंथांची एकत्रित पूर्ण शक्ती, भक्ती, तेज, ऊर्जा, सामर्थ्य व दिव्य ईश्वरीय शुभ स्पंदने साक्षात श्री दत्तगुरूंनी या एकमेव श्री गुरुचरित्र ग्रंथात समाविष्ट केली आहेत. या ग्रंथातील त्रेपन्न अध्याय हे एका विशिष्ट समस्येवरचे रामबाण खात्रीशीर एकमेव उपाय आहेत. थोडक्यात त्रेपन्न प्रकारचे विविध प्रश्न व कुठलीही समस्या सोडवण्याची शक्ती, सामर्थ्य या गुरुचरित्र ग्रंथात आहे. गेल्या पाचशे वर्षात हे प्रखर सत्य पुन्हा पुन्हा सिद्ध झाले आहे. इंग्रज विदुषी डॉक्टर ॲनी बेझंट यांनी तर या ग्रंथाचे प्रत्येक अक्षर हे दैवी शुभ स्पंदने असलेले ऊर्जास्रोत आहे असे म्हटले आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ यांना तर हा ग्रंथ अतिशय प्रिय होता. त्यांनी अक्कलकोट येथे देहरूपात असताना लाखो सेवेकरांकडून याची गुरुचरित्र पारायण सेवा करवून घेतली होती. बडो बडोद्याहून आलेल्या तात्यासाहेब सरदाराने सुद्धा महाराजांना प्र प्रसन्न करण्यासाठी श्री गुरुचरित्र ग्रंथ सेवा सुरू केली होती.
सारामृत पोथीत असा उल्लेखही आहे. श्री स्वामी समर्थ यांनी या सेवेत जो सेवेकरी सहभाग घेऊन सेवा करेल त्यांचे सर्वच प्रश्न सुटतील असा आशीर्वाद दिला आहे. केंद्रातील अनेक कोटी स्वामी सेवेकरी येत्या वीस एप्रिलपासून सुरू होणाऱ्या श्री स्वामी पुण्यतिथी सप्ताहात या महान प्रसादिक ग्रंथाचे पारायण करून स्वामी समर्थ चरणी सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.